नमस्कार सर्वांना. मंडळी, सध्या आपण पाककले स्पर्धेच्या निमित्ताने प्रत्येक स्पर्धकाच्या घरी जाऊन त्याची जी रेसिपी आहे ती बघतोय. तर आपण त्यांना विषय दिलेला आहे पाककलेमध्ये की पारंपरिक रेसिपी किंवा आजीच्या रेसिपी, आणि त्या निमित्ताने आपण त्या कुटुंबाची खानदानी किंवा त्या विशिष्ट गावाची अशी रेसिपी आपण आजपर्यंत बघत आलोय. आज पण आपण अशाच एका ठिकाणी आलोय आणि चला बघूया आज आपण कोणत्या गावाची रेसिपी बघायला मिळते ती. चला, तुमचं नाव सांगा बरं.
नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव स्नेहल अमित माने. माझं मूळ गाव उरुल ठोमसे, पाटण तालुक्यात आहे आणि माझं माहेर तळबीड बेलवडे, जे कराड तालुक्यात आहे.
अच्छा, म्हणजे माहेर कुठे आहे म्हणाला?
माहेर कराड तालुक्यात तळबीड बेलवडे.
कराड. ओके. आणि सासर?
आणि सासर पाटण तालुक्यातलं आहे, उरुल ठोमसे.
हम्म, हम्म,
हा, आणि आज मी आमच्या आजी सासूंनी बनवलेली, शिकवलेली उडदाचे घुटे ती रेसिपी दाखवणार आहे.
हम्म, हम्म. आजी सासू म्हणजे ही सासरची आहे.
हो.
ओके.
आणि त्यासाठी लागणारे साहित्य: उडदाची डाळ, जिरे, मोहरी, हळद, चटणी, मीठ, लसूण, खोबरे.
हम्म, हम्म, हम्म. चटणी म्हणजे ती मिरची पावडर आहे का काय मिक्स आहे त्याच्यात?
नाही, मसाला बनवलेलाच कोल्हापुरी मसाला.
हा, मग त्याच्यात काय काय असतं? कोल्हापुरी मसाला.
हा, म्हणजे वर्षाचा एकदमच करून ठेवलेला असतो तो.
बर. हा, मग त्याच्यामध्ये काय मिक्स असतं?
गरम मसाला सगळा मिक्स असतो.
अच्छा, गरम मसाला म्हणजे कांदा नाही, कारण इकडे कांदा पण मिक्स करतात ना, म्हणून विचार.
हा. आहे, कांदा लागेल तसा आम्ही मिक्स करतो.
ह्याच्यात नाहीये?
आहे.
ह्याच्यात मिक्स आहे का मिरची पावडर मध्ये?
हो, आहे. हो, आहे.
असं कांदा मिक्स आहे आणि गरम मसाला, लसूण?
मिक्स आहे मसाला, लसूण पण.
लसूण पण आहे.
हो.
ओके. हा, म्हणजे ते त्यांना माहिती पाहिजे ना म्हणून. बरं, ठीक आहे. आता तुम्ही काय करणार मग?
उडदाचे घुट.
हा, पण मग आता आता तुम्ही साहित्य दाखवलं ना, आता ही जी उडदाची डाळ आहे, हा, ती काय भाजली?
हा. हो. हा, हो, ही उडदाची डाळ आमच्या गावाकडूनच मिळते.
हम्म.
ती डाळ आम्ही गावाकडून भाजून भरडून आणतो.
तुमच्या शेतातली वगैरे आहे का?
हो हो हो.
शेतातली आहे. अरे वा. अच्छा. हा. आणि मग आता आता पहिलं काय करणार तुम्ही? मला वाटतं तुम्ही थोडीशी प्रोसेस करून ठेवलेली आहे.
हो.
हा, ती काय केली?
ही उडदाची डाळ शिजवून घेतलेली आहे.
हा, मग ती
ती आपण आता फोडणीला टाकायची.
शिजवून घेतले, याच्यात काय मीठ काय काय टाकलंय?
नाही, फक्त मीठ टाकलंय.
मीठ टाकलंय.
हा, चवीप्रमाणे मीठ टाकलंय.
हा, ओके. आणि आता मग तुम्ही काय म्हणजे अजून काय मसाला बिसाला तयार करून घ्यायचंय का अजून?
हा, मसाला तयार करून घ्यायचा आहे. खोबरं आणि लसूण पेस्ट करून घ्यायचे.
हा, खोबरं ते सुकं खोबरं आहे आणि लसूण बस
हा, सुकं खोबरं आहे. लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट.
पेस्ट करून मग आपण मिक्सरला पेस्ट करून घेऊया.
हो, घेऊया.
हे तुम्ही वाटण केलं ना, कोरडच केलं, त्याच्यात पाणी नाही टाकलेलं आहे.
हा, कोरडं पाणी नाही, विदाऊट पाण्याचंच वाटून घेतलं.
हा, आणि सुकं खोबरं पण भाजलेलं भिजलेलं नाही.
नाही.
ओके. आता ते ना दुकानात मग ती भाजायची का?
हो, तयार दुकानात मिळतात का? नाही, काळ्या पाटाची डाळ मागायची. म्हणजे आपल्याला आपण इडली डोशासाठी व्हाईट कलरचे आणतो, मग ह्याच्यासाठी आपण असे काळ्या रंगाचे आणायचे.
वाईट.
हा
बर बर बर. आणि मग ती काय भाजायची?
हा, घरी येऊन थोडीशी भाजायची आणि त्याच्यानंतर
थोडीशी. बर बर बर. आता तुम्ही काय करणार आहे?
हे लसूण खोबरं वाटून घेतलं आणि ते त्याचे फोडणी द्यायचे.
हं,
पण हे लसूण खोबरं वाटताना आपण पाणी घालायचं नाही.
हं, हं, हं,
सुरुवात करू.
हं,
ही शिजवलेली डाळ आपण स्मॅशरने स्मॅश करून घ्यायची.
हं.
रवीने फेटली तरी चालते. पहिल्यांदा 2 पळी तेल टाकणे. पहिल्यांदा जिऱ्याची फोडणी देणे. जिरं तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी मोहरी घालणे. मोहरी घालून झाल्यानंतर हे वाटलेले लसूण खोबरं टाकणे आणि ते थोडंसं लालसर होईपर्यंत भाजणे.
तुमच्या माहेरी नाही बनवत का हे?
बनवतात, पण ते माहेरी बनवतात, ते हिरव्या मिरचीचं बनवतात.
अगं बाई, म्हणजे हे हिरव्या मिरचीचं पण बनवतात का?
बनवतात, हो.
असं असं. हं. पण मग तुम्हाला हे आवडलं का?
हो, दोन्हीची टेस्ट चांगली लागते, पण प्रत्येकाच्या चॉईसनुसार करत राहतो आम्ही.
हं, हं, हं. हे पण थंडीतून जास्त, कारण उडीद मला वाटतं गरम आहे ना.
हा, थंडीमध्येच करतो आणि
उडीद गरम आहे. ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे का लालसर होईपर्यंत?
हो हो, लालसर होईपर्यंत भाजून घेणे.
हे जे तुम्ही ही अर्धी वाटी आहे का डाळ?
हो हो.
हा हा. मग खोबरं तुम्ही किती घेतलं होतं?
अर्धी वाटी डाळीसाठी पाऊण वाटी खोबरं, किसलेलं खोबरं.
किसलेलं खोबरं पाऊण वाटी.
पाव वाटी. हा हा हा.
पाव वाटी का? आणि लसूण?
लसूण त्याच्यात थोडा कमी घ्यायचा, खोबऱ्यापेक्षा थोडा कमी घ्यायचा लसूण.
पाव वाटी लसूण. बरं.
आता हे भाजलेल्या खोबऱ्यामध्ये आपण चटणी टाकायची.
हो. ही ज्याच्या त्याच्या तिखट किती पाहिजे तसं.
तिखट, हा, तिखट लागेल त्या अंदाजानुसार.
हं, हं. आता या मिरची पावडरमध्ये कांदा आहे म्हटल्यानंतर काय तुम्हाला वेगळा घालायची गरजच नाही.
त्याच्या नाही नाही, आम्ही तयारच केलेला असतो तो मसाला, त्याच्यामुळं एक्स्ट्रा ऍड करायची गरज लागत नाही.
हं. हं.
आता हे तेल सुटेपर्यंत थोडंसं भाजून द्यायचं. आता हे भाजलेलं वाटण आहे, आपण ते तेल सुटेपर्यंत भाजायचं आणि तेल सुटल्यानंतर आपण त्यामध्ये हे स्मॅश केलेली डाळ टाकायची. ह्या उडदाच्या घुट्यासाठी आपण गरम पाणी वापरतो. हे फ्राय झाल्यानंतर थोडं गरम पाणी त्यामध्ये ऍड करायचं. आपल्याला पातळ हवे असेल तर पाणी थोडं जास्त टाकायचं आणि घट्ट हवे असेल तर पाणी कमी वापरायचं. थिकनेस आपल्या नुसार राहतो,
म्हणजे याला जिथे जेवढं पातळ पाहिजे तेवढा तो ठेवू शकतो.
ठेवू शकतो. आणि आता आपण वरून मीठ ऍड करतो. मी हातानेच टाकते, पण काहींना चमच्याची गरज असते, चमच्याची सवय असेल तर चमच्याने टाकावं, पण मीठ आपल्या चवीनुसार टाकावं.
चवीनुसार, चवीनुसार. मीठ.
आणि आता ह्या रेसिपीला उकळी आल्यानंतर थंड झाल्यानंतर सर्व करावं. हा, आता आपल्या उडदाच्या घुट्याला उकळी आलेली आहे, तर आपण त्याच्यामध्ये फोडणी ठिकरी देतो. ठिकरी म्हणजेच फोडणी.
ठीक आहे. तडका, काही तडका म्हणतात.
हा, तडका.
पण मग त्याच्यात आपण ते सगळं टाकलं तरी परत हे द्यायचं का असं वेगळी?
हो, वरून हा वर त्याची टेस्ट वेगळी लागते थोडी.
बर.
फोडणीनी टेस्ट चांगली येते. आता या फोडणीमध्ये आपण थोडे जिरे आणि थोडी मोहरी. फोडणी दिल्यानंतर आपण ते झाकून ठेवायचं थोडा वेळ.
आता हे जे खातात की नाही, तर मग ते कसं म्हणजे नुसतं?
आपण हा हे उडदाचं घुटं आपण भातासोबत पण खाऊ शकतो. भातासोबत खूप छान लागते आणि भाकरी बरोबर चुरून पण खातो. आणि हे उडदाचं घुटं पिल्याने सर्दी कमी होते.
नुसतं पण कोणाला पाहिजे?
हा, तसंही पिऊ शकतो आपण, बाउलमध्ये घेऊन पिऊ शकतो. ते खेकड्याच्या रश्श्यासारखं सेम त्याचं टेस्ट लागते.
हा, कारण उडदाला वेगळी चव असते ना, बरोबर आहे.
हा, हे आम्ही उडदाचं घुटं केल्यानंतर त्याच्यासोबत भाकरीसोबत खाताना कांदा पण घेतो.
हे तयार आहे तुमचं आता.
हा.
आणि त्याच्यामुळं कांदा हे करायचा का?
हम्म हम्म.
बरं.
कांदा फोडून घेतो भाकरी आणि आमटी सोबत खायला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अरे वा.
असं फोडून घ्यायचा, त्याचे दोन भाग करायचे
हम्म. हम्म.
आणि हे असं सर्विंग करायचं.
हम्म, हम्म. वा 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 वा. एकदम गावच्या स्टाईल मध्ये मस्त शेतावर छानच हे रेसिपी आता तयार आहे.
हो.
तुम्ही सातारा म्हणालात ना?
हो.
सातारा सासर, कराड माहेर.
हो, पाटण तालुक्यात उरुल ठोमसे म्हणून गाव आहे, ठोमसे म्हणून गाव आहे.
हं, हं. आणि कराडला माहेर.
माहेर आहे.
हं. ही साताऱ्याचीच रेसिपी आहे.
रेसिपी.
हं. पण मग तुम्ही इकडे पिंपरी चिंचवडमध्ये किती वर्ष आहात?
14 वर्ष झाली.
14 वर्ष झाली इकडे कामानिमित्त.
हो. हो.
बरं. हे आता तयार झालेलं आहे आणि आता आपण
अ,
तुम्ही काहीतरी म्हणाला की हा तुमच्या गावचं स्पेशल आहे, तर काय तुमच्याकडे अजून काही तिथे काय म्हणतात त्या परंपरा असतील काय?
हो. हा, मग आम्ही गावाला गेलो की हे उडदाचं घुटं बनवतो, तर आजूबाजूच्या बायका आल्या ना विचारतात भाजी काय बनवली, तर आम्ही म्हणतो उडदाचं घुटं बोलू नका कुठं, असं म्हणजे बोललं जातं तिकडे गावाला.
हम्म. असं असं असं.
हा.
हं, हं, हं. आपल्या जज आलेले आहेत, आता त्या रेसिपीचं परीक्षण करतील.
काय केलंयस तू हे?
हे उडदाचं घुटं आहे जे उडदाच्या डाळीपासून बनवतात आणि हे आपण पातळ पण करू शकतो आणि घट्ट पण करू शकतो आणि हे पिल्यानंतर सर्दी कमी होते.
हं. उडदाची सालीची डाळ घ्यायची.
हा, उडदाच्या सालीची डाळ. पण ही जी
हां, हे कशाची डाळ घेतली?
उड
उडदाची डाळ भिजवावी लागते का?
नाही, उडीद गरम करायचे, तव्यावरती भाजून घ्यायचे आणि ते भरडून त्याची डाळ करून आणायची.
नाही. बरं. परत भाजायची नाही लावताना, शिजवताना?
नाही, परत नाही. कुकरला लावतो, शिजवताना नाही लावायचे, भाजायचे.
बरं. आणि लसूण खोबरं घालायचं का त्याच्यात थोडंसं?
हो, लसूण खोबऱ्याची फोडणी.
अजून काही नाही, फक्त लाल आपलं घरचे मसाले.
हो, घरचे मसाले, जिरे, मोहरी.
आणि हे काय ठेवलं त्याच्यावर?
ते भातासोबत सर्व केल्यानंतर टेस्ट लागते.
अच्छा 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 अच्छा. ते भाकरी बरोबर पण खाता येतं?
हा, भाकरी बरोबर पण खाता येतं. गावाला शेतात नेलं तर ते कांद्यासोबत सगळे खातात.
नुसतं पण खाता येतं ना?
हा, नुसतं पण खाता येतं. आणि भाताची पण टेस्ट करून बघा.
छान आहे.
भातासोबत पण छान लागतं ते भातासोबत.
आणि ह्या याच्यात
हम्म. भात घ्या की थोडं.
घेतलं नाही.
छान लागतं. लिंबू वगैरे पिळायची गरज नाही.
नाही नाही. आणि आपल्याला आपल्या आवडीनुसार आपण वरून कोथिंबीर टाकू शकतो.
कोथिंबीर सजावट केलेली आणि जाऊन कोथिंबीर चव त्याच्यात उरेल.
हम्म. हो.
उतरेल. छान झाले, झणझणीत आहे. भाकरी बरोबर वगैरे पण चांगलं आहे.
हो.
चपाती भाकरी भातावर पण भाजी करण्याची दुसरी गरज नाही आम्हाला.
नाही लागत.
आमटी हीच असली की चांगलं. छान छान केलं, चव चांगली आहे, झणझणीत आहे.
बस होतं.
मंडळी, आज आपण हा satara special पदार्थ बघितलाय आणि जजने तर आमच्या परीक्षण केलेलंच आहे. तुम्हाला दरवेळेला मी म्हणत असते की तुम्हीही परीक्षक म्हणून काम पाहणार आहात, तर तुम्हालाही ज्या काही सूचना द्यायच्या असतील तर नक्की द्या. आणि आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, पुढच्या आठवड्यात बघूया कोणत्या गावाची रेसिपी येते ती.